मंडळी, एखाद्या कंपनीची कामगिरी कशी आहे हे तुम्हाला फक्त काही आकडेवारीवरून कळलं तर, किंवा एखाद्या कंपनीचं संचालक मंडळ कसं काम करत आहे हे सुद्धा तुम्हाला एखाद्या आकडेवारीवरून कळलं तर. आज आपण बघणार आहोत फंडामेंटल ॲनालिसिसमधल्या एका खूप महत्त्वाच्या कसोटीची माहिती, जिचं नाव आहे रिटर्न्स ऑन इक्विटी किंवा ROE. यालाच आपण मराठीमध्ये इक्विटीवरील परतावा असं सुद्धा म्हणू शकतो. पण रिटर्न्स ऑन इक्विटी म्हणजे नेमकं असतं काय? रिटर्न्स ऑन इक्विटी म्हणजे कुठलीही कंपनी त्यांच्या इक्विटीमधून किती फायदा मिळवत आहे हे सांगणारं एक गणित. रिटर्न्स ऑन इक्विटी मिळवण्यासाठी तुम्हाला कंपनीच्या नेट प्रॉफिटला कंपनीच्या इक्विटीने भागावं लागतं. इथं नेट प्रॉफिट म्हणजे कंपनी जो वर्षाला नफा मिळवते त्यातून सर्व खर्च वजा केले की जो निव्वळ नफा उरतो त्याला नेट प्रॉफिट असं म्हटलं जातं. तसंच इक्विटी म्हणजे कंपनीच्या ॲसेट्स वजा लायबिलिटीज. इथं ॲसेट्स म्हणजे कंपनीची वेगवेगळ्या प्रकारची मालमत्ता असते. उदाहरणार्थ कंपनीची काही जमीन असेल, काही सोनं असेल, रोख रक्कम असते किंवा इतर काही प्रकारची मालमत्ता असते, त्याला आपण ॲसेट्स असं म्हणतो. आणि लायबिलिटीज म्हणजे कंपनीने काही कर्ज काढली असतील, त्याचे हप्ते कंपनी फेडत असेल किंवा इतर काही खर्च असतील जे कंपनीच्या लायबिलिटीजमध्ये समाविष्ट होतात. तर कंपनीच्या ॲसेट्स वजा लायबिलिटीज म्हणजे कंपनीची इक्विटी आणि कंपनीच्या वर्षाच्या नफ्यामधून सर्व खर्च वजा केले की जो उरलेला नफा असतो, ज्याला आपण निव्वळ नफा म्हणतो, त्याला आपण नेट प्रॉफिट म्हणतो. तर कंपनीच्या नेट प्रॉफिटला कंपनीच्या इक्विटीने भागलं की आपल्याला कंपनीचा return on equity मिळतो. पण रिटर्न्स ऑन इक्विटीचा आपल्याला फायदा काय होतो? रिटर्न्स ऑन इक्विटीमुळे आपल्याला कळतं की कंपनीची कामगिरी कशी चालू आहे, कंपनीचा फायदा वाढतो आहे का, तो किती वाढतो आहे, अशासारखी माहिती आपल्याला रिटर्न्स ऑन इक्विटीमुळे कळते. त्यानंतर संबंधित कंपनी शेअर होल्डर्सनी गुंतवलेल्या पैशाचा फायदा वाढवण्यासाठी कशा प्रकारे उपयोग करते आहे हे सुद्धा आपल्याला रिटर्न्स ऑन इक्विटीमुळे कळतं. त्यानंतर ती कंपनी भांडवलाच्या किती प्रमाणात फायदा मिळवते आहे हे सुद्धा आपल्याला रिटर्न्स ऑन इक्विटीमुळे कळू शकतं. तसंच रिटर्न्स ऑन इक्विटीमुळे आपल्याला कंपनीच्या व्यवस्थापनाची कार्यक्षमता सुद्धा कळते किंवा त्याचा अंदाज सुद्धा लावता येतो. कारण कंपनीचं संचालक मंडळ जर हुशार आणि दूरदर्शी असेल तर ते नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करेल, त्याचा उपयोग आपल्या व्यवसाय वाढवण्यासाठी करेल, त्यातनं वेगवेगळे प्रोजेक्ट्स उभे करेल आणि त्यातनं जास्तीत जास्त नफा मिळवेल, कंपनीची व्याप्ती वाढवण्याचा प्रयत्न करेल. थोडक्यात सांगायचं झालं तर कंपनी जास्तीत जास्त नफा मिळवेल आणि आपोआपच कंपनीचा रिटर्न्स ऑन इक्विटी वाढेल. त्यामुळे रिटर्न्स ऑन इक्विटी जेवढा जास्त तेवढी ती कंपनी नफा मिळवण्यासाठी अधिक कार्यक्षम असा अंदाज आपण लावू शकतो. कुठल्याही कंपनीचा रिटर्न्स ऑन इक्विटी बघण्यासाठी आपल्याला moneycontrol.com या वेबसाईटवर जावं लागेल. सर्च बॉक्समध्ये तुम्हाला हव्या त्या कंपनीचं नाव प्रथम सर्च करावं लागेल. मी आज इथं टाटा मोटर्स असं सर्च करतो. त्यानंतर सर्च बॉक्सच्या खाली आपण सर्च केलेल्या कंपनीचं नाव येतं, त्यावर क्लिक केलं की पुढील पेज ओपन होईल, ज्यावर सर्च केलेल्या कंपनीची सगळी माहिती असेल.
थोडं खाली स्क्रोल केलं की ओव्हरव्ह्यू सेक्शन दिसेल. त्याच्या एकदम उजवीकडं 3 डॉट्स दिसतील. त्यावर क्लिक केलं की फायनान्शियल्स हा पर्याय दिसेल. त्यावर आपण क्लिक केलं की पेज एकदम खाली स्क्रोल होईल आणि खाली एका सेक्शनवर जाऊन थांबेल. इथं तुम्हाला डावीकडं ROE असा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केलं की तुम्हाला कंपनीचा ROE म्हणजे रिटर्न्स ऑन इक्विटी दिसेल. हा डेटा कन्सॉलिडेटेड आहे, म्हणजे मूळ कंपनी आणि तिच्या उपकंपन्यांचा एकत्रित डेटा दिलेला आहे. इथं आपल्याला हा डेटा 5 वर्षांचा दिसतो आहे. टाटा मोटर्सचा 2020 ते 2022चा ROE इथं निगेटिव्हमध्ये दिसत आहे, कारण त्या काळात कोरोनामुळे ऑटोमोबाईल सेक्टरवर खूप जास्त परिणाम झाला होता आणि टाटा मोटर्स ही एक ऑटोमोबाईल कंपनी आहे. मात्र जसजसा कोरोनाचा प्रभाव कमी झाला तशी कंपनीने पुन्हा भरारी घेतली आणि मार्च 2024पर्यंत त्यांचा ROE 36.97 झाला. पण हा ROE 36.97 कसा येतो ते सुद्धा आपण आज थोडक्यात बघूया. हे बघण्यासाठी तुम्हाला कंपनीच्या इयरली रिझल्ट्सचा अभ्यास करावा लागेल. त्यासाठी इयरली रिझल्ट्स या लिंकवर इथं क्लिक करावं लागेल. मग एक नवीन पेज ओपन होईल. तिथं आपल्याला थोडंसं खाली जाऊन कन्सॉलिडेटेडवर क्लिक करावं लागेल, कारण आपण मगाशी कन्सॉलिडेटेड ROE बघितला होता. इथं पेज पुन्हा थोडंसं लोड होईल. पेज नीट लोड झाल्यावर कंपनीचा वार्षिक रिपोर्ट दिसेल. इथं तुम्हाला नेट प्रॉफिट असं शोधावं लागेल. त्यानंतर आपल्याला net P&L after MI and असोसिएट्सची value घ्यावी लागेल, कारण नेट प्रॉफिट नंतर सुद्धा काही अशा गोष्टी असतात ज्या वजा केल्या जातात. त्यानंतर आपल्याला शेअर होल्डर्स इक्विटीची व्हॅल्यू बघायची आहे. त्यासाठी आपल्याला इक्विटी शेअर कॅपिटल अधिक रिझर्व्ह एक्सक्लुडिंग रिव्हॅल्युएशन रिझर्व्ह यांची बेरीज करावी लागेल, म्हणजे शेअर होल्डर्स इक्विटीची व्हॅल्यू आपल्याला मिळेल. आता ROEच्या फॉर्म्युलाप्रमाणे नेट प्रॉफिट भागिले शेअर होल्डर्स इक्विटी हा भागाकार करून आपल्याला टाटा मोटर्सचा 2023-24चा ROE मिळवावा लागेल. तर मंडळी, अशा प्रकारे आपण कुठल्याही कंपनीचा ROE किती आहे हे बघू शकतो. पण चांगला ROE म्हणजे काय किंवा किती असू शकतो? मंडळी, चांगल्या ROEची एकच व्याख्या सांगता येणं हे कठीण आहे, कारण कंपनीचा ROE हा सेक्टरप्रमाणे किंवा कंपनीप्रमाणे सुद्धा बदलत जाऊ शकतो किंवा कमी जास्त होतो. पण साधारणपणे 15 ते 20% दरम्यान जर ROE असेल तर तो चांगला असं मानलं जातं. तर काही व्यवसायांमध्ये 25% वर ROE असेल तरच चांगला मानला जातो. यामध्ये इन्शुरन्स कंपन्या, उदाहरणार्थ LICचा ROE म्हणजे रिटर्न्स ऑन इक्विटी हा खूप जास्त असतो. तसंच एनर्जी आणि युटिलिटी सेक्टरमधील कंपन्यांचा ROE सुद्धा चांगला असतो. त्यानंतर काही IT कंपन्यांचा सुद्धा ROE चांगला असतो. यामध्ये आपण TCSचा समावेश नक्की करू शकतो. पण ऑटोमोबाईल सेक्टरचा ROE मात्र बऱ्याचदा कमी दिसतो. यातून आपल्याला एकच गोष्ट कळते की ROE हा एका ठराविक रेंजमध्ये कधी दिसून येत नाही, तर तो सेक्टर किंवा वेगवेगळ्या कंपन्यांनुसार सुद्धा बदलत जातो. त्यामुळे चांगल्या ROEची एकच व्याख्या करणं थोडं कठीण पडतं. तसंच कंपनीचा ROE कमी असेल किंवा निगेटिव्ह असेल, जसं आपण मगाशी टाटा मोटर्सच्या उदाहरणामध्ये बघितलं, तर त्याला अनेक प्रकारची कारणं असू शकतात.
अशा वेळी त्या शेअरसाठी इतर कसोट्या वापरून तुम्ही त्या शेअरची क्वालिटी चेक करू शकता. पण मंडळी, एखाद्या कंपनीचा ROE खूप चांगला असेल तरीसुद्धा ती कंपनी चांगली आहे असा अंदाज लावणं थोडंसं धोक्याचं ठरू शकतं, कारण यामध्ये अजून एक फॅक्टर आहे जो फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. तो म्हणजे कंपनीवर असलेलं कर्ज, ज्याला आपण डेट असं म्हणतो. हे कर्ज जर जास्त असेल तर कंपनीचा ROE अनेकदा खूप जास्त चांगला सुद्धा दिसून येतो, कारण कर्ज जेवढं जास्त तेवढी देय रक्कम जास्त होते आणि इक्विटी आपोआपच कमी होते. त्यामुळं संबंधित कंपनीचा ROE जास्त होतो. कारण ROEच्या फॉर्म्युल्याप्रमाणे कंपनीचं नेट प्रॉफिट भागिले कंपनीचा इक्विटी, त्यामुळं इक्विटी जेवढी कमी होईल तेवढाच ROE हा वाढत जातो. त्यामुळेच ROE म्हणजे रिटर्न्स ऑन इक्विटी बरोबरच अजून एका कसोटीचा आपल्याला उपयोग करावा लागतो, ज्या कसोटीचं नाव आहे डेट टू इक्विटी. या कसोटीविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेणारच आहोत.